हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलूयात जो दुसऱ्या मॅचमध्ये ओडीआय दुसऱ्या ओडीआयमध्ये आपला जो पराभव झाला आहे न्यूझीलंड विरुद्ध, त्याबद्दल बोलूयात. भरपूर कारण आहेत, सविस्तर चर्चा करावं लागेल प्रत्येक कारणाबद्दल. पण सुरुवात करूया टॉसपासून. टॉस आपण हरलो, न्यूझीलंडने बॉलिंग सिलेक्ट केली. सुरुवात जी झाली ती खूप हळू झाली आणि जी सुरुवात झाली तिथंच मला कळालं होतं की आज थोडंसं काहीतरी वेगळं निर्णय येईल. जे मी सिरीज चालू होण्या अगोदर पण बोललो होतो की एखादी दुसरी मॅच थोडीशी आपल्या विरोधात जाऊ शकते आणि ते आज झालं. सुरुवातीलाच मी चुकत नसेल तर मला वाटतं रोहित शर्मा पहिल्या दहा बॉलमध्ये शून्य रन होते, तो थोडासा सावध खेळायचा प्रयत्न करत होता आणि शुभमन गिल पण तसंच काही खेळत होता. मला वाटलं पहिले दोन तीन ओव्हर सावध खेळत होते, त्याच्यानंतर सुरुवात त्यांनी परत चांगली केली असं म्हणू शकतो, स्पेशली शुभमन गिल. रोहित शर्मा आज पूर्णपणे अडकला होता. मला माहीत नाही आपण याला फेलियर कन्सिडर करणार की नाही, पण मागच्या मॅचमध्ये सुद्धा शंभरपेक्षा कमी स्ट्राईक रेट होता. आजच्या मॅचमध्ये मला वाटतं छत्तीस बॉल चौतीस रन असा काहीतरी होता. याला सेल्फलेस इंटेंट पण आपण म्हणू शकत नाही, कारण शंभरपेक्षा जर कमी स्ट्राईक रेट असेल तर सेल्फलेस इंटेंट म्हणणं म्हणजे चुकीचं ठरेल. दोन्ही मॅचमध्ये मी जसं म्हणलो होतो की मागच्या मॅचमध्ये रोहित शर्मा एखादा फ्लॉप इनिंग असू शकतो, पण या मॅचला सुद्धा तो फ्लॉप गेला. दोन्ही मॅचमध्ये फ्लॉप गेलाय. मला वाटतं थोडंसं एक टेन्शन म्हणा किंवा त्याच्या चेहऱ्यावरती आज मला असं वाटलं की तो तसा रोहित शर्मा जो आपल्याला दिसतो एक फ्लुएंट एकदम फ्रीलेस खेळतो तसा दिसला नाही तो. त्याच्यामागे वेगळे वेगळे कारण आहेत, सगळ्यांना माहिती आहे ते, पण तसं तो रोहित शर्मा आपल्याला दिसला नाही आणि त्याचा परिणाम म्हणजे तो आउट झाला. बारा ओव्हरपर्यंत खेळून मला वाटतं दहा बाराव्या ओव्हरमध्ये तो आउट झाला. बारा ओव्हरपर्यंत खेळून तो छत्तीस बॉलमध्ये जर तेवीस चोवीस रन काढतोय तर मला वाटतं तो आज स्ट्रगल करत होता. होप पुढच्या मॅचमध्ये एक मोठी इनिंग येईल आणि अपेक्षा आहे मला सुद्धा भरपूर क्रिकेट फॅन्सला. बोलूया शुभमन गिलबद्दल. शुभमन गिलने चांगली बॅटिंग केली. मला वाटतं सुरुवातीला तो पण थोडासा सावध होता, स्टडी खेळत होता, बट अगेन तेच फिफ्टी त्यांनी आज केली. माझी पर्सनल इच्छा होती की त्यांनी त्या फिफ्टीला हंड्रेडमध्ये कन्वर्ट करावं, बट असं काही झालं नाही. असो, मला वाटतं पुढची एक शेवटची मॅच आहे तिथं तो चांगला परफॉर्म करेल. शुभमन गिल ॲज अ बॅट्समन आज चांगला खेळला. शुभमन गिल ॲज अ कॅप्टन आपण पुढे बोलूया. त्याच्यानंतर विराट कोहलीला, विराट कोहलीचे एक रेअर फेलियर असतो, सव्वीस बॉल तेवीस रन त्यांनी काढले. सुरुवातीला चांगला दिसत होता, पण एक जो प्ले डाऊन झाला तो आपल्याला बघायला भेटला. आणि एक सोशल मीडियावरती एक गोष्ट मला प्रामुख्याने जाणवली की सगळेजण आजची जी मॅच होती त्याचं कम्पॅरिझन किंवा ती मॅच बघून असं म्हणत होते की दोन हजार तेवीसमध्ये एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये जी फायनल होती वर्ल्ड कपची तशीच काही परिस्थिती झाली असं लोक म्हणत होते. कारण रोहित शर्मा पण तसाच आउट झाला होता, पॉईंटवरती डीप पॉईंटवरती कॅच पकडली होती. विराट कोहली पण प्लेड ऑन झाला, शुभमन गिल पण तसाच काही आउट झाला.
बट मला असं वाटत होतं की नाही, असं काही होणार नाही. बट शेवटी रिझल्ट आला, तो रिझल्ट पण तसाच होता. त्याच्या पुढे आला श्रेयस अय्यर. श्रेयस अय्यर एक काळ असा होता, एक वेळ असा होता म्हणजे की विराट कोहली आणि शुभमन गिल चांगले खेळत होते, रन रेट पण साडेपाच सहाच्या दरम्यान खेळत होता. पण जसाच <clears throat> Shubman Gill out झाला, शुभमन गिल त्याच्यानंतर मला वाटतं श्रेयस अय्यर श्रेयस अय्यरनी एक तो जो स्कोर होता ना, तो स्कोर खूप स्लो डाऊन करून टाकला. मला वाटतं सोळा बॉलमध्ये आठ रन काढले, सतरा बॉलमध्ये आठ रन काढले, एक सुद्धा फोर नाही. तिथे तो स्कोर, तो रन रेट त्यांनी स्लो डाऊन करून टाकला आणि तिथंच मला वाटतं मोमेंटम न्यूझीलंडकडे चाललं गेलं आणि ते मोमेंटम आपल्याकडे शेवटपर्यंत आलं नाही. श्रेयस अय्यर आउट झाला. श्रेयस अय्यरचं फेलियर म्हणावं लागेल, कारण सतरा बॉलमध्ये आठ रन, ते पण एक सुद्धा बाउंड्री त्यांनी मारली नाही, तर फेलियरच कन्सिडर होईल. त्याच्यानंतर लगेच विराट कोहली पण आउट झाला. विराट कोहली, रोहित शर्मा, श्रेयस अय्यर, शुभमन गिल हे चार जण आउट झाले. त्याच्यानंतर रवींद्र जडेजा आला. रवींद्र जडेजा आणि के एल राहुल यांनी इनिंग सांभाळली, दोघांनी चांगली इनिंग खेळली. बट जिथे मला वाटतं की रवींद्र जडेजाला ॲग्रेसिव्ह रूप घ्यायचं होतं, त्यांनी तिथे ॲग्रेशन दाखवलं नाही आणि आउट झाला. चौवेचाळीस बॉल सत्तावीस रन काढून रवींद्र जडेजा आउट झाला. मला वाटतं तिथे चुकी झाली, कारण रवींद्र जडेजाचा स्ट्राईक रेट पण कमी होता. चौवेचाळीस बॉल खेळून सत्तावीस रन होते. जिथं स्कोर ॲक्सिलरेट करायचा होता तिथेच रवींद्र जडेजा आउट झाला. त्याच्यानंतर नितीश रेड्डी आला. नितीश रेड्डी माहीत नाही मला, ऑलराऊंडर आहे, बॅट्समन आहे, बॉलर आहे, त्याचा यूज आपण कसा करतोय हे पण माहीत नाही. पुढे त्याच्यावर पण बोलूयात आपण. नितीश रेड्डी एकवीस बॉलमध्ये वीस रन काढून आउट झाला. मला वाटतं एक अपॉर्च्युनिटी त्यांनी मिस केली, कारण वॉशिंग्टन सुंदर नव्हता म्हणून त्याला चान्स भेटला होता. खूप पुढच्या मॅचमध्ये त्याला अपॉर्च्युनिटी भेटेल आणि चांगला खेळेल. त्याच्यानंतर बॉलिंग होती. एक गोष्ट आपल्याला इथे ॲप्रिशिएट करावं लागेल ती म्हणजे के एल राहुल. के एल राहुलनी ब्याण्णव बॉलमध्ये एकशे बारा रन काढले आणि बेस्ट इनिंग होती. एकीकडे विकेट जात होत्या. मला पण सुरुवातीला तसंच वाटलं, जसं मी म्हणलं सोशल मीडियावरती की दोन हजार तेवीसच्या वर्ल्ड कप फायनलची आठवण येत होती. तिथे पण असंच काही झालं होतं. के एल राहुल एक बाजूने अडकून गेला होता, बट आज वेगळी परिस्थिती होती, वेगळी कंडिशन होती. अपोज अपोजिशन जी टीम होती ती पण वेगळी होती. आणि के एल राहुलनी मला वाटतं हंड्रेड जे केलं ते हंड्रेडपेक्षा जास्त स्ट्राईक रेट होतं. ब्याण्णव बॉलमध्ये एकशे बारा म्हटलं तर almost hundred and ten strike rate होता त्याचा. तर त्यांनी चांगली इनिंग खेळली आणि त्याचं कौतुक तुम्हाला करावं लागेल. त्याच्यानंतर हर्षित राणा काही खेळू शकला आणि मोहम्मद सिराज, प्रसिद्ध कृष्ण हे तर बॉलरच होते, त्यांच्याकडून आपण फारशा अपेक्षा बॅटिंगमध्ये तरी ठेवू शकत नाही. तर असं एकंदरीत आपण दोनशे पंच्याऐंशीचं टार्गेट दिलं. बोलत बॉलिंगवर बॉलिंगबद्दल भारत बॉलिंग करायला आला. सुरुवातीला दोन विकेटा गेल्या, डिवॉन कॉन्वे आणि त्यांचा दुसरा जो ओपनर होता दोघांनी आउट केलं. एक वेळ तर चौवेचाळीस रनावर दोन विकेटा चालल्या गेल्या. तर मला वाटतं इथे आपण आरामशीर दोनशे पंच्याऐंशी रन जिथे डिफेंड करू शकतो असं मला वाटलं होतं. पण त्याच्यानंतर डॅरेल मिचेल आला आणि विलियम यंग जो होता तो आला, तर दोघांनी मोठी पार्टनरशिप केली. ती पार्टनरशिप एक चांगल्या पेसनी त्यांनी पुढे कन्सॉलिडेट केली आणि त्यांना विजयाच्या उंबरठ्यावर नेऊन ठेवलं. सत्याऐंशी रन मला वाटतं विलियम यंगनी केले आणि डॅरेल मिचेल एकशे एकतीस रनावर not out राहिला. डॅरेल मिचेलचं पण कौतुक करावं लागेल तुम्हाला, विलियम यंगचं पण कौतुक कौतुक करावं लागेल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी मला वाटतं असं झालं ते म्हणजे डॅरेल मिचेलला आउट करायचा जो एक पद्धत आहे किंवा एक टेक्निक जी आहे ना ती आपल्याला कळालेली नाही अजून. एकच बॉल असा होता मला वाटतं कुलदीप यादवने टाकला होता, त्याच्यावरती पण प्रसिद्ध कृष्णाने त्याची कॅच सोडली. तो एक बॉल सोडला तर मला वाटतं बाकी त्यांनी फ्लुएंटली बॅटिंग केली आपल्या बॉ बॉलर विरुद्ध. आणि मी नेहमी बघत आलो आहे डॅरेल मिचेल अगेन्स्ट इंडिया त्याचा ॲव्हरेज पण फिफ्टी प्लस आहे, स्ट्राईक रेट पण बढिया आहे आणि आपण दोन हजार तेवीसच्या ओडीआय वर्ल्ड कपला बघितलं आहे. ओव्हरऑल तो इंडिया विरुद्ध चांगलाच करतो, ॲप्रिशिएट करावं लागेल तुम्हाला त्याची इनिंग. त्याच्यानंतर फिलिप्स, तो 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 सगळ्यांना माहिती आहे, ग्लेन फिलिप्स बेस्ट फिल्डर आहे, बेस्ट बॅट्समन आहे आणि त्यांनी मॅच संपवून दिली. अशा प्रकारे सात विकेटांनी न्यूझीलंड ही मॅच जिंकली. आता बोलूयात जे विविध कारण आहेत. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे तीस ते पस्तीस रन शॉर्ट. मला वाटतं मी जेव्हा कॉम मॅच बघत होतो तेव्हा इंग्लिश कॉमेंट्रीमध्ये म्हणत होते की तीनशे पंचवीस ते तीनशे चाळीस किंवा तीनशे पन्नासपर्यंत एक चांगला सेफ टोटल राहील. आपण दोनशे पंच्याऐंशी काढले. दोनशे पंच्याऐंशी रन का झाले? स्ट्राईक रेट जर बघायला गेलो तर मला वाटतं रवींद्र जडेजा, श्रेयस अय्यर, रोहित शर्मा या तिघांचे स्ट्राईक रेट शंभरपेक्षा कमी आहेत. रोहित शर्मा तर जसं मी आधी म्हणलं स्ट्रगल करत होता, श्रेयस अय्यर पण स्ट्रगल म्हणजे फेलियरच म्हणावं लागेल. रवींद्र जडेजाबद्दल आपण बोलूया. रवींद्र जडेजाबद्दल मला थोडं जास्त बोलायचं कारण साऊथ आफ्रिकेविरुद्ध जी सिरीज झाली त्याच्यात पण आपण दुसरी मॅच हरलो होतो साडेतीनशे रन काढून, तिथे सुद्धा रवींद्र जडेजा असाच काही खेळला होता. आणि मागच्या मला वाटतं एक दहा पंधरा मॅचेसपासून रवींद्र जडेजा ना बॅटिंगमध्ये चालत आहे ना बॉलिंगमध्ये चालत आहे. आपण सगळेजण म्हणतोय विराट कोहली, रोहित शर्मा, शुभमन गिल, के एल राहुल, पण रवींद्र जडेजाकडे कोणी लक्ष देत नाही. रवींद्र जडेजा येतोय, खेळतोय, जातोय, पण तो किती प्रभावाने खेळतोय, तो भारतासाठी किती चांगलं योगदान देतोय याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. विकेट पण आज त्यांनी घेतलं नाही. एक रनआउटची अपॉर्च्युनिटी होती ती पण त्यांनी मिस केली. बॅटिंग आपण बघितली, बॅटिंग सेम अशीच काही बॅटिंग न्यू साऊथ आफ्रिकेविरुद्ध झाली दुसऱ्या मॅचमध्ये जिथे वीस पंचवीस रन शॉर्ट होतो आणि पण ती मॅच हरलो. आज पण तशीच काही बॅटिंग त्यांनी केली. म्हणू शकतो की त्यांनी इनिंग सांभाळली, बट जिथे एक्सेलरेट करायचं तिथे तो आउट झाला. रिस्पॉन्सिबल कोण आहे? तर मला वाटतं रवींद्र जडेजा एक दिसतोय आपल्याला. त्याच्यानंतर मला वाटतं कॅप्टन्सीमध्ये अकरा ते चाळीस ओव्हरमध्ये चारच फिल्डर बाहेर असतात, फिफ्टी थर्टी आठ सर्कलच्या बाहेर. तर मला वाटतं कॅप्टन्सीमध्ये शुभमन गिलनी आणि बॉलरनी थोडंसं एक सोबत मिळून एक स्ट्रॅटेजी बनवायला पाहिजे होती. तिथे मला वाटतं Shubman Gill as a captain म्हणून मला फ्लॉप होताना दिसला. आणि तू म्हणजे असं दिसत पण नव्हता की जसं रोहित शर्मा, विराट कोहली दिसतो, एक एनर्जेटिक, एक फ्रेश काहीतरी सांगत असतो आपल्या प्लेयरांना, आपल्या फिल्डरांना की बाबा नाही, फिल्डिंग चेंज करतो, बॉलिंग चेंज करतो, जिथं वाटते विकेट जात नाही तिथं काहीतरी एक नवीन युक्ती, एक नवीन स्ट्रॅटेजी इम्प्लिमेंट करतो. तसं शुभमन गिल काहीच दिसलं नाही. कॅच सुटल्यावर काही बोलत नव्हता, फिल्डिंग जसं मी म्हटलं जमत नव्हतं. कुलदीप यादवला <clears throat> चांगलेच रन भेटलेत, चांगलेच रन काढलेत. कुलदीप यादवच मी नेहमी म्हणतो, एका ओव्हरमध्ये दोन चांगले बॉल टाकतो, चार जे ते ॲव्हरेज बॉल टाकतो, ते चार ॲव्हरेज बॉलवर दहा रन भेटतात. आणि ते आज बघितलं आपण, जे दोन चांगले बॉल टाकतो त्याच्यावर पण एखादी कॅच उडते आणि ती कॅच जर प्रसिद्ध कृष्णा सोडत असेल तर मग आज मला वाटतं दहा ओव्हरमध्ये ब्याऐंशी रन दिलेत कुलदीप यादवने, एकच विकेट भेटली, ती विकेट पण मला वाटतं आठव्या ओव्हरमध्ये भेटली. तर कुलदीप यादवचं बॉलिंगमध्ये फेलियर, विकेट जसं मी सांगितलं रवींद्र जडेजाला विकेट भेटली नाही, रवींद्र जडेजाचं बॉलिंग प्लस बॅटिंगमध्ये फेलियर, जसं मी सांगितलं श्रेयस अय्यरने तो जो मोमेंटम होता तो मोमेंटम ब्रेक केला. ते एक तीन चार होते, मी बघत होतो. तिसरी जी फिफ्टी होती आपली भारताची, तिसरी जी फिफ्टी होती ती चौऱ्याण्णव बॉलमध्ये आली, चौऱ्याण्णव बॉलमध्ये तिसरी फिफ्टी. न्यूझीलंडचा जो बॉलर आहे ब्रेसवेल, एक वेळ होता त्यांनी आठ ओव्हरमध्ये अठरा रन दिले, ते शेवटच्या दोन ओव्हरमध्ये चौदा पंधरा रन देऊन काहीतरी दहा ओव्हरमध्ये एकतीस रन दिले त्यांनी. दहा ओव्हरमध्ये एकतीस रन ब्रेसवेल, जो न्यूझीलंडचा बॉलर आहे. आणि इथे आम्ही इंडियन कंडिशनमध्ये खेळणारे आमची इंडियन बॉलर दहा ओव्हरमध्ये ब्याऐंशी, रवींद्र जडेजा आठ ओव्हरमध्ये चौवेचाळीस. नितीश रेड्डी, नितीश रेड्डीबद्दल बोलू, नितीश रेड्डीला मी ॲज अ बॅट्समन किंवा ॲज अ बॉलर म्हणून क्रिटिसाइज नाही करत आहे, पण नितीश रेड्डीचा यूज काय होतोय. माझा एक मित्र आहे संजय सिंग म्हणून, त्यांनी मला विचारलं की बाबा वॉशिंग्टन सुंदरचं रिप्लेसमेंट झालं. मला बोलला की यार विशाल भाई ये वॉशिंग्टन सुंदर का रिप्लेसमेंट हो गया, आयुष बडोनी को लिया, ऋतुराज गायकवाड को क्यों नहीं लिया. मी त्याला म्हटलं होतं की बाबा ऋतुराज गायकवाड बॅट्समन है और आयुष बडोनी और Washington Sundar like to like replacement आहे, ऑलराऊंडर. मला माहीत नाही की आयुष बडोनी किती इफेक्टिव्ह ऑलराऊंडर आहे, तो किती इफेक्टिव्हली ऑफ स्पिन फेकतो माहीत नाही, बट सोशल मीडियावरती चालू आहे ते. एल एस जीमध्ये होता, गौतम गंभीर त्याला घेऊन आला. पण मी त्याला संजयला म्हटलं होतं की तो डायरेक्ट खेळणार नाही म्हणून, नितीश रेड्डीच खेळेल, कारण नितीश रेड्डी आधीपासून खेळतोय, बाहेरून एक प्लेअर येतोय आणि तो लगेच एंट्री खेळेल, एंट्री मारेल असं तर शक्य नाही. ही शेवटची मॅच अठरा तारखेला होईल. मला वाटतं त्याच्यात मोर ओव्हर हीच टीम राहील, फक्त एखाद्या अर्शदीप येऊ शकतो, तो प्रसिद्ध कृष्णाच्या ऐवजी, मोहम्मद सिराजच्या ऐवजी माहीत नाही, कारण हर्षित लॉर्ड हर्षितच्या ऐवजी तर मला वाटत नाही तो येणार नाही, कारण जसं आपण बघतोय आपल्याला सातव्या आठव्या नंबरवरती पण एक फिनिशर पाहिजे, एक बॅट्समन पाहिजे. आणि जे हर्षितने आधी पण सांगितलं होतं की तो नेटमध्ये प्रॅक्टिस करतोय एक्स्ट्रा वीस तीस रन काढण्यासाठी. हे असे दोन तीन कारण होते. कुलदीप यादवची खराब बॉलिंग, गचाळ फिल्डिंग, खराब फिल्डिंग, कॅप्टन्सीमध्ये एक एनर्जेटिक, एक क्रिएटिव्हिटी आयडिया न यूज करणे, तर कॅप्टन्सी, खराब बॉलिंग, रवींद्र जडेजाची खराब बॅटिंग, दोन तीन बॅटिंगमध्ये फेलियर्स आणि स्ट्रॅटेजी, जी स्ट्रॅटेजी आपण यूज नाही करू शकलो प्रत्येक बॅट्समन विरुद्ध. एक जे मला नमूद करायचं ते म्हणजे न्यूझीलंडमध्ये जेवढे प्लेअर आहेत तेवढे सगळे फ्रेश आहेत. मला वाटतं डिवॉन कॉनवे आणि डेरल मिचेल आणि त्यांचा जो कॅप्टन ब्रेसवेल, हे तीन सोडले तर मला वाटतं बाकी सगळ्यांचे पन्नासपेक्षा कमी वन डे मॅचेस आहेत. आणि इकडे आपण बघायला गेलो रोहित शर्मा दहा हजार रन, विराट कोहली दहा हजार रन, के एल राहुल पाच हजार प्लस रन, रवींद्र जडेजा दोनशे प्लस मॅचेस, श्रेयस अय्यरचं पण आपण बघायला गेलो तर ऑलमोस्ट तसंच आहे, पन्नास ते शंभरच्या दरम्यान त्याचे मॅचेस आहेत. तर आपल्याकडे एक्सपिरियन्स आहे, बट आपण तो कॅपिटलाइज नाही करत आहे. त्याच्यामागे कारण काय, गौतम गंभीरची स्ट्रॅटेजी काय, हे तर आपल्याला पुढेच कळेल. बघूयात पुढे काय होतं ते. आशा आहे की तिसरी मॅच आपण जिंकू आणि ही सिरीज पण जिंकूयात. तुम्हाला काय वाटतं नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.